नमस्कार. देवाच्या मंदिरात देव्हाऱ्यात पूजेचे साहित्य ठेवलं जातं, तर अनेक लोक माहितीच्या अभावी घराच्या देव्हाऱ्यात अन्य अनेक गोष्टी ठेवल्या जातात. हिंदू धर्मातील प्रत्येक घरात देव्हारा हा आढळतो. या देव्हाऱ्यात विविध देवाची मूर्ती, फोटो, पूजेचे साहित्य ठेवले जातं. याचे ठिकाण देवाची भक्ती केली जाते. भक्त आणि देवामधला संवाद साधण्याचे एक स्थान असते. त्याचे देवाच्या मंदिरात देव्हाऱ्यात पूजेचे साहित्य ठेवलं जातं, तर अनेक लोक माहितीच्या अभावी घराच्या देव्हाऱ्यात अन्य अनेक गोष्टी ठेवल्या जातात की ज्या कधीकधी ठेवणं योग योग्य नाही. वास्तुशास्त्रात देव्हाऱ्याच्या वस्तू संबंधित काही नियमही सांगण्यात आलेले आहेत. या गोष्टीची काळजी घेतल्याने अनेक प्रकारच्या समस्या दूर होऊ शकतात. यासाठी घराच्या देव्हाऱ्यात कोणत्या वस्तू ठेवण्यात आणि कोणत्या ठेवू नये या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. कलश. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार घराच्या देव्हाऱ्यात कलश स्थापित केल्याने व्यक्तीवर येणारे अनेक संकटे दूर करता येतात. तसेच त्यामुळे तुमचे सुख समृद्धी चांगली वाढही होते. तसेच कलश घरी असल्याने घरात देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्यामुळे पैशाची चणचण ही भासत नाही. गंगाजल. घरात होणारी पूजा किंवा अन्य शुभ कार्यात गंगाजलाचे फार मोठ फार महत्त्व आहे की ते गंगाजल घरात शिंपडल्याने व्यक्ती तसेच घरातील जागा पवित्र होते. त्यामुळे गंगाजलला घरात ठेवणे फार शुभ मानलं जातं. असं म्हणतात की गंगाजल घरात ठेवल्याने व्यक्तीला तसेच कुटुंबियांना देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. शंख. देव्हाऱ्यातील इतर वस्तूप्रमाणेच शंख देखील ठेवणे फार शुभकारक मानले जाते. तुम्हाला सुद्धा शुभ परिणाम हवे असतील तर दक्षिणवर्ती शंखात गंगाजल सुद्धा घराच्या देव्हाऱ्यात ठेवू शकता. असे केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा राहते. तुळसपत्र. तुळसपत्राला हिंदू धर्मात फार महत्त्व आहे की पवित्र मानले जाते आणि पूजनीय मानण्यात आलेले आहे. तुळस पत्राची पूजा केली जाते. तसेच भगवान कृष्णाच्या प्रसादात तुळस पत्र फार महत्त्वाचे मानलेले जात असते. म्हणतात की घराच्या देव्हाऱ्यात तुळसपत्र ठेवल्याने मंदिराची पवित्रा फार वाढते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.